कळवण सुरगाणा विधानसभेचा उद्या निकाल जाहीर होणार आहे आणि आज आपण बघू शकतो का प्रशासनाकडनं चोख असा बंदोबस्त करण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी बैठक व्यवस्था असेल, टेबल असतील आणि जे काही निवडणूक निर्णय अधिकारी आहेत ते देखील आपल्यासमोर त्यांना टेबल लावण्यात आलेला आहे आणि जे काउंटिंगवरती बसलेले असतील त्यांच्यासाठी या ठिकाणी सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी आणि झोनल अधिकारी या दोनच अधिकाऱ्यांना मोबाईलची परवानगी असणार आहे आणि जे कोणी लोकप्रतिनिधी असतील, त्यांचे प्रतिनिधी असतील, अन्य कोणी असेल, अधिक कर्मचारी असतील, कोणालाही मोबाईल वापरण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणाहून घेत बघू शकतो आपण. जो मोबाईल वापर आहे या ठिकाणाहून मोबाईल वापर बंद करण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो का संबंधित अधिकाऱ्यांनी देखील या बाबतीत सूचना दिलेल्या आहे का आपण कोणत्याही पद्धतीने मोबाईलचा वापर या ठिकाणी करू शकत नाही, कारण जेही कोणी प्रतिनिधी वरती कॉन्टॅक्ट रूममध्ये कॉन्टेंट रूममध्ये येणार आहेत त्यांना मोबाईल बंदी असणार आहे. हे देखील जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्याकडनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो का या ठिकाणी बैठक व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. नमस्कार. आज उद्या निवडणूक प्रक्रियात उमेदवार निवडणूक निकाल आहे आणि आज आपली कोणकोणती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि उद्यासाठी काय काय सूचना आपल्याकडून देण्यात येणार आहेत, नागरिकांना असतील, प्रशासनाला असतील आणि उमेदवारांना असतील?
नमस्कार, मी आकुनूरी नरेश, निवडणूक निर्णय अधिकारी, एकशे सतरा कळवण विधानसभा मतदारसंघ. आपला मतदारसंघामध्ये वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला मतदान पूर्ण झालेले आहे आणि आपला प्रशासन पूर्ण तयारी केलेले आहे. आपला विधानसभा मतदारसंघामध्ये अठ्ठ्याहत्तर पॉईंट फॉर्टी थ्री पर्सेंट मतदान झालेले आहेत आणि त्यांच्यासाठी तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला मतमोजणी होणार आहे. ठीक आठ वाजता सकाळी मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार आहे आणि त्यांच्यासाठी प्रशासन चौदा टेबल्स ई व्ही एम मतमोजणीसाठी ठेवलेले आणि पाच टेबल्स पोस्टल बॅलेट मतमोजणीसाठी ठेवलेले आणि एक टेबलमध्ये ई टी पी बी एम एसच्या मतमोजणी होणार आहे. प्रत्येक टेबलवर एक तीन कर्मचारी नेमणूक केलेले, एक काउंटिंग सुपरवायझर, एक काउंटिंग असिस्टंट आणि एक सूक्ष्म निरीक्षक असणार आहेत. आणि मतमोजणी कक्षामध्ये प्रत्येक टेबलसाठी प्रत्येक उमेदवार एक मतमोजणी प्रतिनिधी नेमणूक केली जाईल आणि मतमोजणी कक्षामध्ये अ, मतमोजणी निरीक्षक आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांना मोबाईल वापरायची परवानगी असेल. या व्यतिरिक्त कोणालाही मोबाईल आणण्यास परवानगी नसेल आणि सर्वांनी कायदा व सुव्यवस्था पालन करावे व अनुचित प्रकार घडणार नाही यांची दक्षता घ्यावी व प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.